छत्रपती संभाजी महाराज हे मुघलांचे मनसबदार होते. पुढे 1663 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज जगातलं पहिलं सर्जिकल स्ट्राईक करतात आणि 8 वर्षाच्या शंभूराजांना मनसबदार बनवावं लागतं नाईलाजाने छत्रपती शिवाजी महाराजांना.
ओ.
शंभूराजे मोजम सारखे कपडे घालायला लागतात, शंभूराजे पतंग उडवायला लागतात, शंभूराजे कबूतर पाळायला लागतात, शंभूराजे सगळ्या गोष्टी मोजम सारखे करायला लागतात.
ओ. नमस्कार मित्रांनो, मी कल्पेश पाटील तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो the अनटोल्ड स्टोरी या आपल्या सिरीजमध्ये. आज आपण या भागामध्ये छत्रपती संभाजी महाराजांबद्दल एक अनोखी अशी गोष्ट जाणून घेणार आहोत, ज्याचं इतिहासामध्ये असं वर्णन आहे की शंभूराजे हे मुघलांना जाऊन मिळाले होते. या विषयावर सविस्तर चर्चा करूया रोहनसोबत. तर रोहन, छत्रपती संभाजी महाराज यांनी मुघलांसाठी काम केलंय असा इतिहासामध्ये उल्लेख आहे. याच्याबद्दल तुझं काय म्हणणं आहे? तू काय सांगशील याबद्दल?
ॲक्च्युली ह्या गोष्टीमध्ये जर आपण गेलो बघितलं तर छत्रपती संभाजी महाराज हे मुघलांचे मनसबदार होते.
मनसबदार म्हणजे?
मनसबदार म्हणजे काही वेळ असं बोलू शकतो तू की ते त्यांनी मुघलांसाठी काम केले आपण असं बोलू शकतो.
हां.
पण याच्या मागे छत्रपती शिवाजी महाराजांचं राजकारण होतं हे आपण पुढे सांगतो तुला मी आता.
ओके.
आता आपण थोडं खोलात जाऊ.
हां.
10 नोव्हेंबर 1659ला छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला.
हां.
आणि ह्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये नाही तर पूर्ण भारतामध्येच जे इस्लाम धर्मीय लोक होते यांच्या मनात एक महाराजांबद्दल थोडं हे की दख्खन में से कोई एक सुरमा पैदा हुआ है असं म्हणजे त्यांच्या गप्पा चालू झाल्या.
हं. हं. ओके. हां.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बाहेर आलं तेव्हा औरंगजेब त्याच्या मामाला मिर्झा अबू तालिब हैबतजंग नवाब उर्फ शाहिस्ते खान याला याला दख्खनचा सुभेदार म्हणून पाठवतो.
हां. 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 अच्छा. <laughs>
आता तू बोलशील याचं एवढं मोठं नाव का?
हां. हां. हां.
तर शाहिस्ते खान हा एकेकाळी तुर्कस्तानचा नवाब होता, म्हणून त्याचं एवढं मोठं नाव आहे मिर्झा अबू तालिब हैबतजंग नवाब.
हां. ओके.
मला बोलताना पण हे होतंय.
<laughs>
तर तुर्कस्तानचा एकेकाळी हा नवाब होता म्हणून त्याला ही नवाब पदवी दिलेली.
हां. पदवी होती.
हा, आणि त्याला दख्खनचा सुभेदार म्हणून पाठवतो औरंगजेब. आणि शाहिस्ते खान 3 ते 4 वर्ष पुढचे आपल्या दख्खनवर म्हणजे खूप अत्याचार अन्याय करतो रयतेवर.
हां.
पुढे 1663 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज जगातलं पहिलं सर्जिकल स्ट्राईक करतात. म्हणजे पुण्याला लाल महालात शिरून याची बोटं छाटतात.
हां. बोटं छाटलेली. हं.
हे जगातलं पहिलं सर्जिकल स्ट्राईक होतं ॲक्च्युली बोलायला गेलो तर, कारण एवढ्या मोठ्या फौजेमध्ये घुसून त्याची बोटं छाटणं आणि हे जे 3-4 वर्ष नुकसान केलंय याची भरपाई म्हणून 1664 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज सुरतेवर स्वारी करतात.
हां. छाटणं. ओके.
आणि 3-4 वर्ष जे काय मुघलांनी आणि या शाहिस्ते खानाने जे आपलं नुकसान केलं याची भरपाई सुरतमधून करतात.
तिकडनं. हं.
आता औरंगजेबाला इथून राग येतो या गोष्टीचा की छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटं छाटली.
बोट, हां.
दुसरी गोष्ट, सुरतेवर स्वारी केली. सुरत हे आर्थिक राजधानी होतं बोलायला गेलं तर तेव्हा भारताचं.
भारताचं पूर्ण.
हा, म्हणजे मुघलांच्या अंडरमध्ये हे आर्थिक राजधानी होतं सुरत.
सुरत.
आणि तिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वारी केली.
हां.
या गोष्टीचा औरंगजेबाला राग येतो. औरंगजेब आता काय करतो, मिर्झा राजे जयसिंग आणि त्यांच्यासोबत दिलेर खान हे दोघं महाराष्ट्रावर चालून येतात.
हां.
त्यांना मोठी फौज देतो, 1.5-2 लाखाची फौज देतो औरंगजेब आणि त्यांना महाराष्ट्रावर चालून यायला सांगतो.
चालेल, हां.
आणि आता दिलेर खान काय करतो, दिलेर खान येऊन पुरंदरच्या किल्ल्याला वेढा घालतो.
अच्छा.
आणि मिर्झा राजे जयसिंग काय करतात, ते पुण्याला येतात आणि पुण्यामधले जे रयत असते आपली, मिर्झा राजे जयसिंग बोलायला गेलो तर शिवाजी महाराजांच्या वडिलांच्या वयाचे, म्हणजे शहाजी राजांच्या पासून ते एक औरंगजेबाचे सेनानी होते आणि त्यांना खूप चांगला एक्सपिरियन्स होता आणि त्यांना कमजोरी माहिती होती शिवाजी महाराजांची.
हां. ओके. हो. अच्छा.
शिवाजी महाराजांच्या कमजोरी दोन गोष्टी आहेत.
ओ.
एक रयत.
हां.
जर शिवाजी महाराजांच्या रयतेला म्हणजे जर जनतेला त्रास दिला मी, शिवाजी महाराजांना राग येणार.
हां. हां.
आणि दुसरी गोष्ट किल्ले. जर किल्ल्यांवर मी घाला घातला तर शिवाजी महाराजांची कमजोरी त्याला माहीत पडतं.
तर हां.
आणि ते काय करतात, मिर्झा राजे जयसिंग हे रयतेवर अत्याचार, म्हणजे एवढा अत्याचार करतात की खुलेआम कत्तल करतात.
ओ.
म्हणजे आता आपण मी सांगूही शकत नाही, हातपाय तोडणं, कान कापणं या गोष्टी अशा ज्या आपण बोलू शकत नाही. लहान मुलांवर अत्याचार, स्त्रिया, मिर्झा राजे जयसिंग.
हे कोण करतं? ओ.
आणि दिलेर खान हा पुरंदरला वेढा घालतो, जो पुरंदरचा किल्ला होता.
हां.
आणि त्या पुरंदरच्या किल्ल्याच्या शेजारी एक वज्रगड म्हणून एक किल्ला असतो, तो जिंकून घेतो. आणि पुरंदरच्या किल्ल्यावर त्या किल्लेदार असतात मुरारबाजी देशपांडे.
अच्छा.
आणि आपल्याला माहिती आहे की मुरारबाजी देशपांडेंनी चांगला किल्ला लढवला होता, पण मुरारबाजी देशपांडे तिथे धारातीर्थ पडतात, कारण हा हत्तीवरून बसून त्यांना बाण मारतो आणि कंठाणा लागतो त्यांच्या, आणि तिथे मुरारबाजी देशपांडे धारातीर्थ पडतात.
हां. हां. वाह! वाह! हां. राहते.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आता म्हणजे ते संयमाने विचार करतात की जर रयतच नसेल किंवा मुरारबाजी देशपांडेंसारखे जर माझे मावळे धारातीर्थ पडले तर हे स्वराज्याचा अर्थच नाही ना स्वराज्याला.
हं. हं. हं.
या गोष्टीमुळे त्यांना तह करायला लागतो. जो पुरंदरचा तह आपण बोलतो तो या गोष्टीमुळे त्यांना करायला लागतो.
ओ. हां. किल्ले दिले ते.
हा, आणि या पुरंदरच्या तहाच्या अटी असतात. तर काय अटी असतात? पहिली अट असते की छत्रपती शिवाजी महाराजांना मिर्झा राजे जयसिंग यांना 23 किल्ले द्यायला लागतात.
हां.
ही पहिली अट.
हं.
दुसरी अट, काही लक्ष होणांचा प्रदेश. आता मी काही लक्ष काय बोलतोय, इतिहासात याचं काय खूप वर्णन आहे. 2.5 लक्ष होणांचा प्रदेश द्यावा लागतो, 4 लक्ष होणांचा प्रदेश द्यावा लागतो. तर इतिहासात वेगवेगळे वर्णन आहे, म्हणून काही लक्ष होणांचा एक प्रदेश द्यावा लागतो.
अगदी. हां, हां. काही लक्ष.
आणि तिसरी गोष्ट, छत्रपती शिवाजी महाराज यांना मुघलांचं मनसबदार व्हावं लागतं. अशी म्हणजे मिर्झा राजे जयसिंग आट घालतात.
अच्छा, डिमांड.
हा डिमांड. मिर्झा राजे जयसिंग काय बोलतात की शिवाजीराजे तुम्हाला आमचा मनसबदार व्हावं लागेल.
हां. मनसबदार लागेल.
आणि आता मात्र छत्रपती शिवाजी महाराजांची तळपायची आग मस्तकात जाते.
हां.
कारण छत्रपती शिवाजी महाराज काय बोलतात आता की मिर्झा राजे, हे जे मी स्वराज्याची स्थापना केली आहे ती तुमची आणि औरंगजेबाची चाकरी करण्यासाठी नाही केलंय मी, हे माझं रयतेचं राज्य आहे, तुम्हाला हे मी तुमच्या ह्या गोष्टी मान्य नाही करणार मी.
चाकरी करणार केली. नाही करणार नाही.
आणि आता मग मिर्झा राजे चाल खेळतात. मिर्झा राजे बोलतात ओके ठीक आहे, मी औरंगजेबासोबत मी बोलणं करतो, मी जास्तीत जास्त एक गोष्ट करू शकतो, तुमच्या मुलाला आमचं बोलतं मनसबदार बनवावं लागेल, म्हणजे शंभूराजांना मनसबदार बनवायला लागेल.
हां. <unintelligible>
आणि 8 वर्षाच्या शंभूराजांना मनसबदार बनवावं लागतं नाईलाजाने छत्रपती शिवाजी महाराजांना.
ओह!
आणि ही झाली त्यांची तिसरी चाल. आता ह्यातला जो मी प्रसंग सांगतो तेव्हा डोळ्यासमोर उभा करतो मी, हा प्रसंग नीट ऐकतो.
हां.
तर ललित वाङ्मय आणि कथा कादंबरीमधला हा प्रसंग आहे.
हं.
आणि शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे राजगडावर असतात, तेव्हा आपली राजधानी राजगड होती.
राजगड.
तर तिथे हा प्रसंग, तिथला हा प्रसंग. तर शिवाजी महाराज शंभूराजांना बोलतात की शंभू बाळ, उद्या तुम्ही मिर्झा राजांच्या छावणीमध्ये जाणार, पण तुम्ही आजीचा जेव्हा आशीर्वाद घ्याल तुमच्या, ते तुमच्या डोळ्यात पाणी नाही आलं पाहिजे.
हं.
कारण जर आजी रडल्या तर आजींना सावरणं खूप कठीण होईल. आजी कोण? आई जिजाऊ.
आई जिजाऊ.
हा, त्यांना सावरणं कठीण होऊन जाईल. आणि शिवाजीराजे त्यांना बोलतात असं. मग तेव्हा शंभूराजे बोलतात की आबासाहेब, आम्ही आता मोठे झालो आहोत, आम्ही आता रडणार नाही, तुमच्या आणि आजींच्या सांगण्यावरून आम्ही शत्रूंना रडवणार.
हो, हो.
हा, 8 वर्षाचा मुलगा म्हणजे पहिली दुसरीचा मुलगा आता आपण बोलायला गेलो तर असं बोलतोय.
8 वर्षाचा मुलगा असताना. हां, हां.
आणि शंभूराजांना ते बोलतात की शंभूराजे, तुमच्या आता इथे लाड, राजगडावर तुमचे लाड व्हायचे, पण उद्या जर तुम्ही दिलेर खानाच्या छावणीमध्ये गेलात तर तुमच्यावर कोणती परिस्थिती येऊ शकते सांगू नाही शकत आपण, तर तुम्हाला तसं तुमचं वागणूक तिथे ठेवावी लागेल.
हां. हां. सांगता नाही येत.
तुमच्यासोबत मी प्रताप काकांना पाठवतो. प्रताप काका म्हणजे प्रतापराव गुजर.
गुजर. हं.
महालोजी बाबांना पाठवतो म्हणजे महालोजी राजे घोरपडे यांना मी तुमच्यासोबत पाठवतो.
हां.
आणि काही 5-10 हजारची सेना असते त्यांच्यासोबत, तर मी सोबत घेऊन पाठवतो.
ओके.
तर तिथे तुम्हाला काही निर्णय घ्यायचे असतील तर तुम्ही प्रताप काकांना सांगा, प्रताप काका पुढे जे काही निर्णय असतील ते घेतील.
हां. त्यांचे हां.
आणि जर त्यांनाही घेता नाही आले तर ते माझ्याकडे निरोप पाठवतील. जोपर्यंत माझे निरोप तुमच्यापर्यंत पोहोचत तोपर्यंत तुम्ही काही निर्णय घेऊ नका.
<unintelligible> निर्णय घेऊ नका.
आणि आणखी एक गोष्ट शिवाजी महाराज शंभूराजांना सांगतात की मिर्झा राजे हे तुमच्या आजोबांसारखे, तर तुम्ही त्यांना आजोबांसारखी वागणूक द्या.
ओह!
आणि ही गोष्ट शंभूराजांनी खूप मनात घेतली. आता पुढे ऐक.
हां.
तर शंभूराजे दुसऱ्या दिवशी मिर्झा राजांच्या छावणीत जायला निघतात.
हां.
छावणीत त्यांची पालखी अशी जाते आणि शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा पुतळा बाहेर काढलेला, शाहिस्ते खानाची बोटं छाटली.
हां. हां.
तर त्यांच्या मुलाला बघायला, त्यांच्या छाव्याला बघायला जी पब्लिक गोळा झालेली असते पूर्ण छावणीमध्ये, लोकांना बघायचं असतं कोण आहे शिवाजी महाराजांचा मुलगा, कोण आहे शिवाजी महाराजांचा मुलगा, नाही का, ही गोष्ट बघायची असते.
हां, हां. कोण आहे? कोण शिवाय? हां.
तर पूर्ण छावणी अशी गोळा झालेली असते शंभूराजांना बघायला. आणि ते शंभूराजे बाहेर निघतात पालखीच्या, सगळ्या जनतेला असं वाटतं की आता हे मुजरा करणार दिलेर खानाला किंवा मिर्झा राजांना.
हां. हां, हां. हां.
शंभूराजे थेट जातात चालत आणि मिर्झा राजांच्या पाया पडतात आणि बोलतात, आजोबा नमस्कार करतो हा.
हां, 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 हां.
हा. आणि दिलेर खान आता म्हणजे ऑ करून बसतो, आजोबा ओळख नाही पाळख आणि हा मुलगा आजोबा बोलतोय.
हां. पण डायरेक्ट आजोबा डायरेक्ट बोलतो.
आणि लांबूनच दिलेर खानाला नमस्कार करतो हा दिलेर काका.
<laughs> 8 वर्षाचा मुलगा.
दिलेर काका 8 वर्षाचा मुलगा दिलेर काका. म्हणजे दिलेर खानाला आता विचार हा पडतो, मिर्झा राजांना पहिल्या भेटीत आजोबा, मला काका, म्हणजे घातपात करायलाच नको, हा प्रश्न पडतो.
हां, मला काका. <laughs>
आणि आता ह्याच्या पुढचा प्रसंग, ह्या गोष्टीवरून म्हणजे शंभूराजांवर खुश होऊन मिर्झा राजा जयसिंग आणि दिलेर खान शंभूराजांना हत्ती गिफ्ट करतात, एक भेट देतात हत्ती.
हां. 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 ओह!
आणि दिलेर खान थोडी मजा घ्यायचा आता इथे प्रयत्न करतो शंभूराजांची.
हां.
तो शंभूराजांना एक असा एक डायलॉग मारतो की शंभूराजे आप इतने छोटे हो, ये हाथी इतना बड़ा है, आप इसे आपके राजगड कैसे ले जाओगे?
हं. अच्छा.
तो शंभूराजे एवढे सुंदर उत्तर देतात की दिलेर काका ये तो जानवर है, इसे हम बैठ के लेके जाएंगे, नहीं आए तो खींच के लेके जाएंगे.
हां, हां.
शंभूराजे काय बोलतात, ये तो जानवर है, इसे हम बैठ के लेके जाएंगे, नहीं तो खींच के लेके जाएंगे, लेकिन हमारे आबा साहेब ने जो आपको किले दिए हुए हैं, आप उन्हें आग्रा कैसे ले जाओगे?
ये जानवर है. <laughs>
म्हणजे आपल्याला हे वाटतं नाही का की 8 वर्षाच्या मुलाने हे उत्तर दिलं असेल तर एकदम हे नाही का वाटतं एकदम.
हां.
तर हे उत्तर दिलं शंभूराजांनी.
हां.
आणि तेव्हा दिलेर खानाला कळतं आणि मिर्झा राजा जयसिंग यांना पण कळतं की बाप शेर आहे तर मुलगा सव्वा शेरच आहे.
शेर आहे. <laughs> पहिला प्रसंग.
हा झाला पहिला प्रसंग. आणि या गोष्टीमुळे म्हणजे पुरंदरच्या तहामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना मनसबदार म्हणून ठेवावं लागतं.
हां. हां. ठेवावं लागतं.
यापुढे छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभूराजांना औरंगजेब त्याच्या 50व्या वाढदिवसानिमित्त आग्र्याला बोलवतो आणि तो सगळा आग्रा भेटीचा जो प्रसंग आहे तो येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण प्रेक्षकांना सांगू सविस्तर.
हां. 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 हां.
तर आग्रा भेटीनंतर शंभूराजे आणि महाराज राजगडावर येतात आणि राजगडावर आल्यानंतर तेव्हा महाराज एक राजकारणी पत्र औरंगजेबाला लिहितात.
हां.
तर ते पत्र असं असतं की मी तुम्हाला न सांगता आलो निघून, त्यासाठी क्षमा असावी, दिलगिरी व्यक्त करतो आणि माझा मुलगा आणि मी आज पण तुमचेच आहे, माझा मुलगा आजही तुमचा मनसबदार आहे.
हां. हां, हां. हां, हां, हां.
आणि औरंगजेब या गोष्टीवर विचारविनिमय करतो आणि याच्यावर रिप्लाय देतो तो की कारण त्याला आदिलशाहवर चालून जायचं असतं.
हां. ओके.
म्हणजे त्याला एक मोठी स्वारी छत्रपती शिवाजी महाराजांचा म्हणजे महाराजांना सोबत घेऊन तो राजकारण घ्यायचा ट्राय करतो की त्याला आदिलशाहवर आणि निजामशाही आणि कुतुबशाही या लोकांवर चालून जायचंय औरंगजेबाला.
हां. ओके. हां, हां. औरंगजेबाला. हं.
तर औरंगजेब शिवाजी महाराजांना बोलतो की तुमचा मुलगा शंभूराजा याला माझ्या दख्खनच्या राजधानीमध्ये म्हणजे औरंगाबाद, आताचं संभाजीनगर, तर औरंगाबादला त्याला माझ्या छावणीमध्ये माझा मुलगा आहे मुअज्जम, त्यासोबत तुम्ही ठेवायचा, ही अट घालतो.
हां. हां. हां, हां. हां. ओके.
आणि शिवाजी महाराज पण तयार होतात या गोष्टीसाठी, कारण त्यांना मुअज्जमला घेऊन आता राजकारण खेळायचंय, जे पुढचं काही राजकारण आहे मी सगळं सांगतो.
ओ. हां, हां, हां.
तर मुअज्जम हा एक म्हणजे खुशमिजाज आणि शौकीन माणूस होता.
हां, हां.
दारू पिणं, नाचगाणं करणं, पतंग उडवणं, कबुतरं उडवणं, शिकारी करणे हे शौक त्याला असतात.
हां. हां, हां. हां. अच्छा.
आणि शंभूराजे म्हणजे महाराज सांगतात शंभूराजांना की शंभूराजे तुम्हाला मुअज्जमच्या छावणीत जायचं आहे, तुमच्यासोबत मी प्रताप काका, मालोजी काका आणि तुमचा मित्र संताजी यांना तुमच्यासोबत पाठवतो.
हां. हं, हं. आणि <unintelligible> हां.
आता संताजी घोरपडे म्हणजे शंभूराजांचे खास मित्र त्यावेळेस.
ओके. हां.
तसेच शिवाजी महाराजांच्या बालपणी तानाजी मालुसरे वगैरे आपल्याला या कहाण्या माहिती आहेत.
तानाजी मालुसरे. हां, हां.
तसेच संताजी शंभूराजांचे खास मित्र. जसं आपण बोलतो की रामायणाच्या कथेमध्ये रामासोबत हनुमंतराय असतात सावली बनून, तसं शंभूराजांच्या सोबत संताजी असतात.
घोरपडे. हां, हां. हां, हां. ओ.
हा मुअज्जम हा शंभूराजांपेक्षा 10-15 वर्षांनी मोठा होता, पण त्याची शंभूराजांसोबत खूप घट्ट मैत्री झालेली असते.
ओके.
का तर हा मुअज्जम याला ना शायरीचा शौकीन असतो. हा पारसी भाषेमध्ये शायरी करत असतो.
हां.
आणि शंभूराजे हे पण कवी मनाचे होते. आम्ही जसं पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की शंभूराजांना भाषा अवगत होत्या, तर शंभूराजे याला पारसी भाषेमध्ये त्याच्या शायरीचं उत्तर देतात.
हां. ओके.
आणि ह्या गोष्टी ना थोड्या संताजींना खटकत असतात की मुघल आपल्या दुश्मन आहे आणि हे दुश्मनासोबत असं कसं फ्रेंडली राहू शकतात.
हां. हां.
आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये शंभूराजे मुअज्जमसारखे कपडे घालायला लागतात, शंभूराजे पतंग उडवायला लागतात, शंभूराजे कबूतर पाळायला लागतात, शंभूराजे सगळ्या गोष्टी मुअज्जमसारख्या करायला लागतात.
ओ.
आणि संताजींना मनातून ही गोष्ट खूप खटकत असते.
हं.
आणि संताजी विचार करतात की मी कसं विचारू की स्वराज्याचा युवराज आहे आणि आपण एक सैनिक आहे छोटासा, तर मी कसं विचारू.
हं, हं. हां. हां, हां.
तर संताजी एके दिवशी थोडं धीर करून विचार करतात आणि बोलतात की शंभूराजे हा जो मुअज्जम आहे हा एवढा शौकीन माणूस आणि त्याला दारू पिण्याचा शौक आहे, त्याला कबूतर उडवायचा शौक आहे आणि सगळे शौक आहेत, तर तुम्ही त्याच्यासारखे कपडे घालणं, हे मुघलांसारखं वागणं हे स्वराज्याच्या युवराजाला शोभत नाही.
हां. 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 अ, हां. हां. हं. अ, शोभत नाही.
शंभूराजे त्यांना रागात बोलतात की संताजी तुम्हाला या गोष्टींमध्ये पडण्याचा काही अधिकार नाही. ते शांतपणे निघून जातात.
निघून जातात.
आणि पुढचे 15-20 दिवस शंभूराजे बघतात की संताजी खूप नाराज नाराज असतात.
हं, हं.
आणि एके दिवशी संताजी जेव्हा एकटे असतात तेव्हा शंभूराजे त्यांच्याकडे जातात, आजूबाजूला बघतात की कोण आहे की नाही, आणि कोण नसताना त्यांना समजवतात की संताजी, स्वराज्याचे तुम्ही एक सच्चे सेवक आहात आणि तुम्हाला असा प्रश्न पडणं म्हणजे साहजिकच आहे.
हं. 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 हां.
एक स्वराज्याचा युवराज मुघलांसारखा वागतोय, मुघलांसारखा राहतोय, मुघलांच्या रियासतीमध्ये म्हणजे रियासतीसारखा वागतोय, हा प्रश्न तुम्हाला पडणं साहजिकच आहे.
हां. हां.
पण आम्ही इथे यायच्या आधी आमच्या आबासाहेबांनी म्हणजे तुमच्या महाराजांनी मला असं सांगितलं होतं की तुमच्या अभिनयाने म्हणजे तुम्ही एक नाटक करायचं आहे मुघलांच्या छावणीमध्ये की ज्याच्याने हा मोअज्जम तुमचा मित्र बनेल आणि या मोअज्जमच्या सोबत मैत्री घट्ट करून त्याच्या मनात आणि मुघलांच्या मनात काय आहे जाणून घ्यायचंय.
हां. ओके. ओके.
11-12 वर्षाचे शंभूराजे त्यांच्यासोबत संताजीराजे आहेत आणि संताजीराजांना आता कळून चुकतं की आपला शंभूराजे असा का वागतोय.
हां.
11-12 वर्षाच्या शंभूराजांनी त्यांच्या अभिनयाच्या जोरावर मुअज्जमला एवढा मित्र बनवलाय की त्याच्या सर्व गोष्टी तो मुअज्जम सांगत असतो.
हां. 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 हां.
आणि ह्या गोष्टीचा औरंगजेबाला एक गोष्ट माहीत पडते की शिवाजी महाराज आपले पुरंदरचा जो तह केलेला हा तह मोडणार आणि यांच्यावर आक्रमण करणार
हां. हां, हां. ओके.
मुघलांवर.
हां.
ही गोष्ट औरंगजेबाला कळते. औरंगजेब त्याचं फरमान पाठवतो मुअज्जमला की तू आत्ताच्या आत्ता शंभूराजांना आणि त्याच्यासोबतच्या सैनिकांना अटक करायची.
ओ.
आणि आता होतं काय, मुअज्जम ते औरंगजेबाचं फरमान यायच्या आधीच 10-15 दिवस आधी शंभूराजे आणि सैनिक यांना सुखरूप रिटर्न पाठवतो.
हं. संगणक. ओ.
म्हणजे 11-12 वर्षाच्या शंभूराजांनी जो अभिनय केला त्याच्याने मुअज्जमचा विश्वास एवढा जिंकला की तो सुखरूप त्यांना पाठवायलाही तयार झालाय.
हां. हां. एवढा हां.
म्हणजे तो आधीच सांगतो शंभूराजे तुमच्यावर असं असं औरंगजेब पत्र पाठवणारे असं असं होणार आहे, तुम्ही निघून जा.
ओके. अच्छा.
आणि ह्या गोष्टीमुळे औरंगजेब तोंड घशी पडला. म्हणजे शंभूराजांनी वयाच्या 11व्या 12व्या वर्षी राजकारणाचा जो पतंग उडवला त्याच्यानं औरंगजेबाचा गळा कापला.
हां. हां. गळाच कापला. <laughs> हां.
समजलं? हा झाला दुसरा प्रसंग.
पण असंही इतिहासामध्ये उल्लेख आहे की शंभूराजे दिलेर खानाला जाऊन मिळाले होते किंवा मुघलांना जाऊन मिळाले होते. याबद्दल काय सांगशील मग?
आणि जसे महाराज मोहिमेसाठी निघतात इथून शंभूराजांचं राजकारण चालू होतं.
हां.
शंभूराजे पत्र लिहितात दिलेर खानाला. आता दिलेर खान काय करतो, तुम्ही आम्हाला येऊन तर भेटलात, तुम्ही तुमच्या स्वराज्यातला एका किल्ला आम्हाला जिंकून द्यावा.